नमस्कार, खानापूर लाईव्ह न्यूज पोर्टलमध्ये स्वागत. खानापुरात तालुका युवा काँग्रेस अध्यक्षांचा सत्कार, आपच्या अनेक कार्यकर्त्यांचा काँग्रेसात प्रवेश. खानापूर तालुका ब्लॉक काँग्रेस पक्षाची बैठक आज खानापूर येथील शिवस्मारकात पार पडली. या बैठकीत खानापूर तालुका युवा काँग्रेस अध्यक्षांचा सत्कार व पदाधिकाऱ्यांचा सत्कार आयोजित करण्यात आला होता. त्याचप्रमाणे या कार्यक्रमाचे औचित्य साधून खानापूर तालुक्यातील अनेक आप कार्यकर्त्यासह विविध पक्षातील कार्यकर्ते काँग्रेसमध्ये सामील झाले, त्यांचाही सत्कार यावेळी करण्यात आला. खानापूर तालुका मतदारसंघाच्या युवा अध्यक्षपदी रायप्पा बळगावनावर, ग्रामीण युवा काँग्रेस अध्यक्षपदी साई सुतार आणि शहर युवा अध्यक्षपदी इसाक खान पठाण यांची निवड करण्यात आली आहे. तालुक्यात युवक काँग्रेस संघटना गाव पातळीवर पोहोचवण्यासाठी तसेच काँग्रेस विचार तरुणांच्या मनात रुजवण्यासाठी नव्या दम्याच्या तरुणांची फळी उभी केली जात आहे. त्याच पार्श्वभूमीवर गेल्या अनेक वर्षापासून अनेक दिवसापासून रिक्त असलेल्या युवक अध्यक्षांच्या जागावर पक्षांनी पक्षाशी बांधील असलेल्या तरुणांना संधी देण्यात आली आहे. ही निवड माजी आमदार व अखिल भारतीय काँग्रेसच्या सचिव अंजली निंबाळकर यांच्या शिफारशीनुसार करण्यात आली आहे. यामुळे आज त्यांचा खानापूर तालुका ब्लॉक काँग्रेस पक्षाच्या वतीने सर्वदयी सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे औचित्य साधून खानापूर तालुक्यातील अनेक आपच्या कार्यकर्त्यांनी तसेच इतर पक्षातील काँग पदाधिकाऱ्यांनी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. त्यांचा डॉक्टर अंजली निंबाळकर यांच्या हस्ते शाल व पक्षाचे चिन्ह घालून त्यांचा त्यांना स्वागत करण्यात आले. यावेळी खानापूर तालुका ब्लॉक काँग्रेसचे अध्यक्ष ईश्वर घाडी, खानापूर तालुका ब्लॉक काँग्रेसचे अध्यक्ष महंतेश राऊत यासह काँग्रेसचे पदाधिकारी, महिला कार्यकर्त्या व विविध पदावर नॉमिनेशन झालेले नामनिर्देशन सदस्य बहुसंख्येने उपस्थित होते. आमच्या चॅनलवर आपण पहिल्यांदाच असाल तर खानापूर तालुक्यातील तथा परिसरातील महत्त्वाच्या घडामोडी व महत्त्वाच्या बातम्या ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा.